श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ज्या गोष्टी आपण टाळतो त्याच गोष्टी दत्तगुरू आपल्या वाटेला का आणतात, या प्रश्नाचे उत्तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. हा एक गहन प्रश्न आहे जो अनेक साधकाच्या मनात घर करून राहतो. ज्या गोष्टी आपल्याला नकोशा वाटतात त्याचा आपल्याला त्रास होतो, ज्यांना आपण आपल्या जीवनातून पूर्णपणे वगळू इच्छितो त्याच गोष्टी अनेकदा आपल्या मागे घर करून या उभे राहत असतात. काही वेळा असं वाटतं की जणू काही त्या गोष्टी आपल्या इच्छाच पुरवत आहेत. मग प्रश्न असा पडतो की जर दत्तगुरू हे करुणामय आणि आपल्या भक्तावर प्रेम करणारे आहेत, तर ते आपल्याला अशा परिस्थितीत का टाकतात? ज्या गोष्टी आपण टाळतो त्याच गोष्टी आपल्या वाट्याला का म्हणून येत असतात? या प्रश्नाचे उत्तर एका सरळ रेषेत देणे शक्य नाही. यामागे अनेक कारणे आणि आध्यात्मिक रहस्य दडलेले आहेत. या रहस्यांचा आणि दृष्टिकोनाचा सखोल विचार केल्यास आपल्याला एक नवीन आणि सकारात्मक दृष्टी मिळू शकते, ज्यामुळे जीवनाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन हा बदलू शकतो. त्यामुळं या गोष्टी पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहावा लागेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आपल्या इच्छा आणि कर्माचे फळ यामागे एक महत्त्वाचे कारण म्हणजे आपले कर्म आणि आपली इच्छा. आपण आपल्या जीवनात जसे कर्म करतो, जशा इच्छा बाळगतो, त्याचे परिणाम आपल्याला भोगावेच लागते. हे एक नैसर्गिक अटळ आहे. अनेकदा असे होतं की आपण एखाद्या गोष्टीला तीव्रतेने नाकारतो, तिचा तिरस्कार करतो किंवा तिच्यापासून दूर पळण्याचा प्रयत्न करतो. आपली ही नकारात्मक ऊर्जा त्या गोष्टीला अधिक बळकटही करत असते. नकळतपणे तिला आपल्याकडे ती आकर्षित करीत असते. जणू काही आपण त्या गोष्टीला सर्वात जास्त घाबरतो तीच गोष्ट आपल्या मार्गात उभीही राहत असते. उदाहरण सांगायचं झालं तर एखाद्या व्यक्तीला अपयशाची खूप भीती वाटत असेल तर तिची ही स्थिती, तिची ही भीती तिला नवीन प्रयत्न करण्यापासून रोखू शकते आणि अंतिमतः अपयशाच्या दिशेने ती ढकलत असते. या उलट जर एखादी व्यक्ती अपयशाला एक शिकण्याची संधी म्हणून पाहत असेल तर ती अधिक धैर्याने, आत्मविश्वासाने पुढे जाते आणि यशस्वी होते. आत्मपरीक्षण आणि विकासाची संधी. दत्तगुरू आपल्या वाटेला ज्या गोष्टी आणतात त्या आपल्याला आत्मपरीक्षण करण्याची आणि स्वतःमध्ये सुधारणा करण्याची संधी देतात. अनेकदा आपल्यातील कमतरता, दोष किंवा नकारात्मक सवयी आपल्याला दिसत नाहीत किंवा त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. जीवनातील अडचणी आणि नकोशा वाटणाऱ्या परिस्थिती आपल्याला हे आपला आरसा दाखवत असतात. त्यामुळं आपण अशा परिस्थितीत त्यांची कशी प्रतिक्रिया देतो यावरून आपल्यातील कच्चे दुवे आणि सुधारण्याची गरज असते. समजा एखाद्या व्यक्तीला सतत लोकांकडून फसवणूक होत असेल तर दत्तगुरूच्या कृपेने ते समजण्याची संधी मिळते. कदाचित तिच्या लोकांवर लवकर विश्वास ठेवण्याची किंवा परिस्थितीत अंदाज चुकण्याची शक्यता असते. या अनुभवातून ती व्यक्ती अधिक सावध आणि विचारपूर्वक व्यवहार करायला शिकत असते. सहनशीलता आणि धैर्याची परीक्षा. जीवनात अनेकदा अशा परिस्थिती येते जेव्हा आपण सहनशीलता आणि धैर्याची परीक्षा घेतली जाते. ज्या गोष्टी आपल्याला त्रास देतात त्या सहन करण्याची आणि त्यावर मात करण्याची शक्ती आपल्यात आहे की नाही हे दत्तगुरू पाहत असतात. या कठीण प्रसंगातून गेल्यावर आपली मानसिक आणि भावनिक शक्ती वाढते आणि आपण कणखर बनतो. एखाद्या व्यक्तीला गंभीर आजाराचा सामना करावा लागला तर अशा परिस्थितीत तिचा शारीरिक आणि मानसिक शक्तीची परीक्षा होते. या संकटातून धैर्याने आणि सकारात्मक दृष्टीने बाहेर पडल्यास ती व्यक्ती जीवनात कोणत्याही अडचणींना सामना करण्यासाठी अधिक सक्षम ही बनत असते. अहंकाराचे निराकरण. अनेकदा आपल्यातील अहंकारामुळे आपण काही गोष्टींना महत्त्व देत नाही किंवा त्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला वाटते की आपण सर्व ज्ञानी आहोत आणि काही गोष्टी आपल्यासाठी योग्य नाहीत. अशा वेळी दत्तगुरू आपल्यासमोर अशा परिस्थिती निर्माण करतात ज्यामुळे आपल्या अहंकाराला ठेच लागते आणि आपण अधिक नम्र आणि ग्रहणशील राहतो. समजा एखाद्या व्यक्तीला आपल्या ज्ञानाचा आणि बुद्धिमत्तेचा खूप गर्व असेल तर ती इतरांना कमी लेखत असेल तर दत्तगुरू तिला अशा परिस्थितीत आणू शकतात. तिला इतरांच्या मदतीची गरज भासेल किंवा तिचे ज्ञान अपुरे ठरेल. या अनुभवातून ती व्यक्ती इतरांचा आदर नक्कीच करू शकेल आणि त्यातून ती काहीतरी शिकवण्याचा प्रयत्नसुद्धा नक्कीच करेल. गुरु आपल्याला त्या वास्तवाचा सामना करायला लावतात ज्यामुळे आपण अधिक प्रगतिशील किंवा ग्राउंडनेस बनतो आणि जीवनसुद्धा संतुलित जगू शकतो असं दत्तगुरू आपल्याला वास्तव दाखवतात. जर एखादी व्यक्ती आपल्या आर्थिक परिस्थितीकडे दुर्लक्ष करत असेल आणि फक्त स्वप्नाच्या दुनियेत जगत असेल तर दत्तगुरू तिला आर्थिक अडचणीत आणू शकतात. या अनुभवातून ती व्यक्ती वास्तवाचे भान शिकते आणि आर्थिक नियोजन करण्याचे धैर्य राखते. कर्माचे बंधन. आपल्या पूर्वीच्या कर्माचे बंधन आपल्याला अनेक वेळा अशा परिस्थितीत आणते ज्या आपण टाळू इच्छितो. ही कर्मे चांगली किंवा वाईट असू शकतात आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. दत्तगुरू या कर्मबंधनातून आपली सुटका करण्याचा मार्ग दाखवतात. ते आपल्याला हे शिकवतात की कर्माच्या साक्षीभावाने कसे पाहावे आणि त्यातून कसे मुक्त व्हावे. यासाठी दत्तगुरू आपल्याला निष्काम कर्मयोगाचा मार्ग दाखवतात. याचा अर्थ असा की कोणत्याही फळाची अपेक्षा न करता आपले कर्तव्य करत राहणे.
जेव्हा आपण आसक्ती आणि अपेक्षाशिवाय कर्म करतो तेव्हा कर्माचे बंधन शिथिल होते आणि मुक्तीचा मार्ग प्रशस्त होतो. शिकण्याची आणि प्रगती करण्याची संधी. प्रत्येक अनुभव, मग तो चांगला असो वा वाईट, आपल्याला काहीतरी शिकवते आणि आपली प्रगती घडवत असते. ज्या गोष्टी आपण टाळतो त्या आपल्या जीवनातील अनेक महत्त्वाचे धडे हे आपल्याला शिकवत असतात. त्या आपल्याला अधिक समजूतदार, सहानुभूती आणि परिपक्व हे बनवत असतात. जर एखाद्या व्यक्तीला ब्रेकअपचा अनुभव आला तर तो अनुभव तिला प्रेम, नातेसंबंध आणि स्वतःबद्दल अनेक नवीन गोष्टी शिकवत असते. या अनुभवातून ती व्यक्ती भावनिकदृष्ट्या सक्षम बनते आणि भविष्यात चांगले निर्णय नक्कीच घेते. दत्तगुरूंची कृपा आणि मार्गदर्शन. लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की दत्तगुरू कधीही आपल्या भक्तांचे वाईट चिंतत नाहीत. ते जे काही करतात ते आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी, कल्याणासाठी चांगलेच असते. ज्या गोष्टी आपल्याला त्रासदायक वाटतात त्यामागे त्यांची कृपा आणि मार्गदर्शन नक्कीच असते. अनेकदा आपल्याला तात्कालिक त्रास दिसतो, पण त्याचे दूरगामी परिणाम खूप सकारात्मक असतात. दत्तगुरू आपल्याला अशा परिस्थितीतून बाहेर पडण्याची शक्ती आणि बुद्धी देतात. ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतात आणि अडचणीवर मात करण्यासाठी ते शिकवत असतात. आपला दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला आपल्या जीवनातील अडचणीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. ज्या गोष्टी आपण टाळतो त्यांना शत्रू मानण्याऐवजी त्यांना एक संधी म्हणून पाहायला शिका. प्रत्येक अडचणीत एक शिकवण दडलेली आहे आणि त्या शिकवणीतून आपली आर्थिक प्रगती होत असते. दत्तगुरू आपल्याला हे शिकवतात की जीवनातील सुख, दुःख, चांगले, वाईट हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. दोन्ही स्वीकार करणं महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो आणि दत्तगुरूच्या कृपेवर विश्वास ठेवतो तेव्हा कोणतीही अडचण आपल्याकडे येत आहे. यातून काय शिकायचं तर शेवटी ज्या गोष्टी आपण टाळतो त्या दत्तगुरू आपल्या वाट्याला का आणतात? कारण त्या आपल्याला आपलं आत्मपरीक्षण, विकास, सहनशीलता आणि अहंकाराच्या निराकरणासाठी आवश्यक असतात. त्या आपल्याला आपल्या कर्माचे फळ भोगण्यास आणि त्यातून मुक्त होण्यास मदत करतात. त्या आपल्याला सत्य आणि वास्तवाची जाणीव करून देतात आणि त्यातून शिकण्याची व प्रगती करण्याची संधीसुद्धा देत असतात. म्हणून जीवनातील कोणत्याही अडचणींना नकारात्मक दृष्टिकोनातून पाहू नका. दत्तगुरूच्या कृपेवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आपण या दृष्टिकोनातून जगायला शिकतो तेव्हा त्या गोष्टी आपल्याला पूर्वी त्रास देत होता त्याच आपल्याला नवीन आणि सकारात्मक ऊर्जा देत असतात. दत्तगुरू नेहमी आपल्यासोबत आहेत, आपल्याला योग्य मार्गदर्शन करत आहेत. फक्त आपल्याला त्यांचा हात घट्ट पकडून ठेवण्याची आणि त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. त्यामुळं आज तुम्हाला कळत असेल, ज्या गोष्टी आपण टाळतो त्याच गोष्टी दत्तगुरू आपल्या वाट्याला का आणतात? कारण त्या आपल्यासाठी नक्कीच चांगल्या असतात.